सर्व माता बहिणीसाठी खुशखबर, दिवाळी बोनस आजपासून सरकारने लागू केलेले आहे. तर काही महिलांच्या खात्यावर आज 3000 रुपये जमा झालेले आहेत. सरकारचा मोठा निर्णय, लाडकी बहीण योजना अंतर्गत 4500 रुपये 3 महिन्यात महिलांना प्राप्त झाले होते. आता दिवाळी बोनस म्हणजेच आता कारण इलेक्शन जवळ आलेले आहेत, त्यामुळे आचारसंहिता लागायच्या आधी सरकारचे म्हणणे असे आहे की महिलांना लवकरात लवकर दिवाळी बोनसमार्फत पैसे महिलांना मिळावे, या हेतूने सरकार मोठे पावलं उचलत आहेत आणि महिलांना दिवाळी बोनस म्हणून 3000 रुपये थेट त्याच्या अकाउंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. काही महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा प्राप्त झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 4500 रुपये प्रत्येक महिलाला मिळालेले आहेत व ज्या महिलांना हे 4500 रुपये मिळाले नाहीत त्या महिलांनी पुन्हा अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यामुळे काय होतो की महिलांना पुन्हा ते पैसे 3 टप्प्याचे एकदाच मिळणार. काही महिलांचे आधार अपडेट किंवा कोणता जे झेरॉक्स दिलेले आहेत त्याने राशन कार्ड, आधार कार्ड जे काय त्याचे जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते अंधक असल्यामुळे किंवा त्याची प्रिंट व्यवस्थित शासनाला दिसत नाहीत, त्यामुळे ते पैसे अडकून आहेत. तर महिलांनी ताबडतोब आपला पुन्हा अर्ज करावा. जे काय त्रुटी आहे ते त्रुटी दुरुस्त करून पुन्हा ते फॉर्म दुरुस्त करून ऑनलाईन करायचं आहे. त्यामुळे असे होते की ते जे तुमचे पैसे अडकलेले आहेत ते ताबडतोब तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. आणि आता सरकारचा मोठा एक निर्णय असा आहे की आता दिवाळीमध्ये जे महिला आहेत त्यांना बोनस म्हणून 3000 रुपये मिळणार आहेत. आणि हे 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणती महिला यामध्ये अपात्र ठरतील हे आपण पुढे या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याआधी या चॅनलला जे काय कोणी माता भगिनी नवीन आले असेल तर त्यांनी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा, कारण की प्रत्येक महिलांना शासनाचा लाभ मिळण्यासाठीच हा व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेला आहे. आणि या व्हिडिओमार्फत कोणत्याही महिलांना काही अडचण आली तर आपण त्या अडचणीला सुधारण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. तर असं आहे मित्रो की आतापर्यंत जे जून, जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या असे जे महिने झालेत, तर या 3 महिन्याच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक महिलांना 1,500-1,500 रुपये म्हणजेच 3 महिन्यामध्ये 4500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत आणि आता महिलांना दिवाळीचा बोनस म्हणून शासन जे आपले महाराष्ट्र सरकार आहेत 3000 रुपये आहेत थेट महिलाच्या अकाउंटवर देणार आहेत. तर यासाठी मित्र हो, जे कोणी महिला ज्यांनी आपला फॉर्म काही कारणामुळे, काही त्रुटीमुळे जर रिजेक्ट झाला असेल तर त्यांनी पहिले हे फॉर्म भरून घ्यायचा आहे. कारण काही माणसांनी महिलांचा गलत म्हणजे गलत फॉर्म भरला, गलत डॉक्युमेंट अपलोड केले, त्यामुळे कसं आहे आता शासन खंबीरतेने डॉक्युमेंट पडताळणी चालू आहे. त्यामुळे कसं आहे आता महिलांनी जे त्रुट्या राहिल्या ते त्रुट्या भरून काढायच्या आहेत आणि लवकरात लवकर आपला फॉर्म जे काही कारणास त्रुटीत राहिला तो पुन्हा दुरुस्त करून ऑनलाईनरित्या पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे. ॲक्सेप्ट झाल्याच्यानंतर ते चौकशीतून त्यांना जे चौकशी झालेली असते ते फॉर्मची ते सरकारद्वारे ताबडतोब तुमच्या अकाउंटमध्ये जे महाराष्ट्र सरकार आहे एकाच टायमात तुम्हाला 4500 टाकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि लवकरात लवकर तुम्हाला 4500 मिळत आहे. आता दिवाळी बोनस मित्र हो, काही महिलांच्या अकाउंटवर कालपासून म्हणजे 1-2 दिवस झाले काही का महिलांच्या खात्यावर जमा झालेला आहे, काही महिलाच्या खात्यावर जमा होत आहेत आणि काही महिलाच्या खात्यावर 10 म्हणजेच 10 ऑक्टोंबरपर्यंत जमा होणार आहे असे अजितदादा पवार साहेब यांनी घोषणा केलेली आहे. तर तुम्ही जे तुमचा काही त्रुटी असतील, जे तुमचं मतदान card, Aadhaar card, ration card काही कारणास जे त्रुटीत असेल किंवा ऑनलाईनरित्या चांगला फॉर्म तुमचा नका काय त्याच्यात अडचण आली असेल आणि काही प्रिंटमध्ये काही जर खोडतोड असेल तर ते तुम्ही ताबडतोब दुरुस्त करा आणि पुन्हा एकदा फॉर्म भरा. तुम्हाला 4500 ते पण मिळतील. आणि आता शासनाने, महाराष्ट्र सरकारने जे निर्णय घेतला दिवाळी बोनसाचा, ते सुद्धा 3000 तुमच्या खात्यात थेट जमा होतील. म्हणजे टोटल तुम्हाला या महाराष्ट्र सरकारद्वारे 4.5 प्लस 3 म्हणजे 7500 रुपये तुम्हाला एकदाच मिळण्याची शक्यता आहे. ज्या कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला होता त्यांना आणि ज्यांना प्रत्येकी मंथली 1,500-1,500 रुपये आली त्यांना मात्र पण 3000 रुपये मिळणार आहे. कारण आता मित्रो, आचारसंहिता कधी पण लागू शकतो महिलांनो. हा आचारसंहिता लागल्याने काय होते की महाराष्ट्र सरकार जे डायरेक्ट तुम्हाला जे पैसे देणार आहेत ते देणार येणार नाही, कारण की हे शासन निर्णय असतात. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर 10 म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीच तुमची हे कागदपत्रे हे क्लिअररित्या पूर्ण करा. त्यामुळे काय होते, ताबडतोब तुम्हाला हे 3-3 हजार रुपये जे दिवाळी बोनस आहे हे तुमच्या अकाउंटला ताबडतोब जमा होतात.
महिलांनो आणि माता भगिनींनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे बघा आणि तुमच्या काही अडचणी असतील ते बी मला या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला कमेंटचे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो आणि हा व्हिडिओ मी इथं थांबतो.